दरम्यान ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी या प्रकरणात तीव्र संताप व्यक्त केलाय. रात्रीच्या वेळी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर त्यांनी ट्विटरवरती पोस्ट शेअर केली आहे. आणि विधिमंडळ आमदारांची अंदाज समिती आज धुळे जिल्हा दौऱ्यावर आली असता या समितीला मलिदा देण्याकरता जवळपास 5.5 कोटी रुपये धुळे शासकीय विश्रामगृह गुलमोहर इथे रूम नंबर 102 मध्ये जमा करण्यात आले होते आणि त्या ठिकाणी शिवसेनेचे माजी आमदार अनिल अण्णा गोटे, शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील यांच्यासह सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सदरच्या रूमला कुलूप लावून पहारा ठेवलाय. या संदर्भात जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो या सर्वांना सूचना दिल्यानंतर देखील 4 ते 5 तास उलटून गेल्यावर देखील कोणीही अद्याप आलं नाही आणि प्रशासनाकडनं कुठलंही सहकार्य मिळत नाही. विकास कामांमध्ये होणारा भ्रष्टाचार, यामध्ये असणारा अधिकाऱ्यांचा सहभाग हे सर्व दाबण्याकरता या आमदारांना हा मलिदा देण्यात येत होता. शिंदे गटाचे आमदार Arjun Khotkar या समितीचे अध्यक्ष आहेत. उद्धव ठाकरे यांचं सरकार का पाडलं हा असा महाराष्ट्र लुटण्यासाठीच असं Sanjay Raut आंनी काल रात्रीच म्हटलेलं आहे.